ambarnath तालुक्यातील द्वारली गाव परिसरात भाजप आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेनेचे महेश गायकवाड यांच्यातील वाद पुन्हा एकदा चांगला चर्चेचा विषय बनला आहे. या दोघांमध्ये पूर्वी झालेल्या जागेच्या वादामुळे गोळीबार देखील झाला होता. नुकतीच याच जागेची पुनर्मोजणी सुरू असताना आमदार गणपत गायकवाड यांचा एक समर्थक हत्यारे घेऊन आल्याचा दावा शिवसेना नेते महेश गायकवाड यांनी केला आहे. यानंतर उल्हासनगरच्या हिललाईन पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक बंदूक आणि इतर हत्यारे जप्त करण्यात आली आहे. पोलिसांकडून या बंदुकीची वैधता तपासली जात असून या प्रकरणी अद्याप 10 ते 12 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून हिललाईन पोलीस ठाण्यात या प्रकरणी तपास सुरू आहे.
द्वारली गाव RTO office या ठिकाणी जमीन मोजमापचं काम चालू होतं आणि त्या जमीन मोजमापाच्या कारणावरून दोन गटामध्ये मारामारी झालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे. पूर्ण गुन्हा दाखल झाल्यानंतर, माहिती प्राप्त झाल्यानंतर आपल्याला देण्यात येईल.